आताची सर्वात मोठी बातमी आपण माढा लोकसभा मतदारसंघातून पाहतोय. विदर्भातील निवडणुकीतून रिकामे झालेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे माढा लोकसभा मतदारसंघात ॲक्टिव्ह झालेले आहेत. दोन दिवसांपूर्वीच सर्वपक्षीय माळशिरस विकास आघाडीच्या नेत्यांशी चर्चा करून त्यांना माळशिरस तालुक्यात सक्रिय केलं. आता खुद्द मोहिते पाटील घराण्यातील युवा नेत्याला गळाला लावलं. धैर्यशील मोहिते पाटील आणि इतरांनी भाजपची साथ सोडलेली असतानाच फडणवीस हे उद्या अठ्ठावीस एप्रिलला काँग्रेसचे सोलापूर जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांना भेटणार आहेत. ही भेट अकलूजमध्ये धवलसिंह यांच्या घरी होणार असल्याची माहिती आहे. गेले काही महिने राजकीय घडामोडींपासून अलिप्त असणारे काँग्रेसचे जिल्हा सोलापूर जिल्हा संघटक धवलसिंह मोहिते पाटील हे उद्या अठ्ठावीस एप्रिलला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत. अकलूज येथील धवलसिंह मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी रविवारी दुपारी चार वाजता ही भेट होणार आहे. धवलसिंह हे माजी मंत्री प्रतापसिंह मोहिते पाटील यांचे पुत्र तर माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे आहेत. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत. राज्य सहकारी बँकेनं जप्तीची कारवाई केलेल्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील हेही महाविकास आघाडीची साथ सोडण्याची शक्यता आहे. त्यानंतर खुद्द काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील हेही फडणवीस यांची भेट घेणार आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीला सोलापूर जिल्ह्यात दिवसातील दुसरा धक्का मानला जातोय. चोर समजून केलेल्या मारहाणीत एका तरुणाचा मृत्यू झाला होता. त्या प्रकरणी धवलसिंह मोहिते पाटील यांच्यावरती गुन्हा दाखल झाला होता. त्या प्रकरणात त्यांना उच्च न्यायालयातही जामीन मिळाला नाही. त्यामुळे धवलसिंह मोहिते पाटील हे गेले काही महिन्यांपासून सक्रिय राजकारणापासून अलिप्त आहेत. लोकसभा निवडणुकीत प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित नव्हते. तसंच राहुल गांधी यांची नागपूरमध्ये सभा झाली, त्या सभेलाही धवलसिंह गेले नव्हते. ते गेले काही महिन्यांपासून राजकारणापासून अलिप्तच आहेत. उद्या ते भाजपमध्ये प्रवेश करणार की फडणवीसांची सदिच्छा भेट घेणार याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे माढा लोकसभा मतदारसंघात खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी उद्या अठ्ठावीस एप्रिलला तीन सभा घेणार आहेत. माढा तालुक्यातील वाकाव इथं रविवारी दुपारी सव्वा बारा वाजता फडणवीसांची पहिली सभा होणार आहे. त्यानंतर सांगोल्यात अडीच वाजता तर मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला असलेल्या अकलूजमध्ये दुपारी साडेचार वाजता फडणवीस सभा घेणार आहेत. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.